जय महाराष्ट्र. माझं नाव sheetal_mhatre. मी shivsena या पक्षामध्ये प्रवक्ता तसंच उपनेता म्हणून कार्यरत आहे. मी स्वतः माजी नगरसेविका म्हणून दहिसरमध्ये दहा वर्ष काम केलेलं आहे mumbai महानगरपालिकेचं. मी स्वतः त्या त्याचप्रमाणे प्रभाग समिती अध्यक्ष म्हणून दोन वर्ष होते. लॉ अँड रेव्हेन्यू कमिटीचे चेअरमन म्हणून मी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख म्हणून मी काम करते आहे. उत्तर mumbai ची संपर्क प्रमुख म्हणून सुद्धा मी काम करत आहे. खरं तर महिला आणि राजकारण ह्या खरं तर बघा तसं बघायला गेलं तर थोडंसं डिफिकल्ट कॉम्बिनेशन आहे. कारण ज्या कोणी महिला आता राजकारणामध्ये आहेत त्यांना कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या महिला आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे राजकीय पार्श्वभूमी नाही आहेत अशा महिला तुम्हाला फार क्वचित किंवा कमी दिसतील. याचं कारण याचं काही कारण आहे. कारण महिलांना राजकारणात जाणं म्हणजे एकतर फार त्यांना कंटाळवाणं वाटतं किंवा खूप रिस्की वाटतं. याचं याच कारण महिला काम करून या राजकारणात मोठ्या होतात किंवा मोठ्या होऊ शकतात किंवा उच्च पदावर जाऊ शकतात असं वाटत नाही समाजाला. समाजाला असं वाटतं फक्त राजकारणातच नव्हे तर मी म्हणेन सर्वच क्षेत्रात जेव्हा महिला एखादी स्वतःच्या कर्तृत्वावर पुढे जाते तेव्हा तिच्या कॅरेक्टर असॅसिनेशनवर फार बोललं जातं. म्हणजे ही महिला खरोखर स्वतःच्या कर्तृत्वाने या पदावर आलेली आहे हे असं कुणाला वाटत नाही. आणि त्यामुळे एखादी महिला जेव्हा राजकारणात काम करते तेव्हा तिला रात्री अपरात्री बाहेर जावं लागतं, पुरुष कलिग्ज असतात त्यांच्याबरोबर काम करावं लागतं. त्यामुळे एका चांगल्या नजरेने त्याच्याकडे बघ बघितलं जात नाही. परंतु तरीसुद्धा या सर्व गोष्टींवर मात करून सुषमा स्वराजजी असतील, नीलमताई गोऱ्हे असतील, अशी काही महत्त्वाची ठळक नावं आहेत की ज्यांना बघून असं वाटतं की या राजकारणामध्ये आपण असावं. सुशिक्षित महिला जर राजकारणात आल्या तर राजकारणाचा स्तर हा नक्कीच उंचावेल. त्यामुळे माझं महिलांना सांगणं आहे की खरोखर बायांनो घाबरू नका. आणि जिथे मोदीजी आहेत, जिथे eknath shinde साहेब आहेत, तिथे तर नक्कीच सुरक्षितता आहे. महिलांनी यावं राजकारणात का करण्यासारखं खूप आहे, कारण प्रत्येक क्षेत्रात राजकारण असतं. तर राजकारणातच आलं तर काय हरकत आहे. त्याच्यामुळे महिलांनी राजकारणात यावं. खरोखर खूप चांगल्या संधी आहेत, चांगल्या महिला आहेत, चांगली लोकं आहेत. जे काही बोललं जातं, जे काही सांगितलं जातं तेवढं वाईट राजकारण नाही आहे. शेवटी स्वतःवर आहे की तुम्ही स्वतःला कसं मेंटेन करताय, स्वतःचं तत्त्व कसं सांभाळताय, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु या सर्वांमध्ये आम्ही ठामपणे उभे आहोत, कारण आमच्याबरोबर बाळासाहेबांचे विचार आहेत, शिंदेसाहेब आमच्याबरोबर उभे आहेत आणि महिलांसाठी काहीतरी करण्याची आणि महिलांना न्याय देण्याची जी वृत्ती शिंदे साहेबांची ती आम्हाला आवडते. याचं कारण आत्तापर्यंत शिवसेनेमध्ये कधीही महिला नेत्या नव्हत्या. इतके वर्ष झाली परंतु शिवसेनेत महिला नेत्या कधीच नव्हत्या. शिंदे साहेबांनी शिवसेनेमध्ये पहिल्या महिला नेत्या बनवल्या, त्या म्हणजे खासदार भावनाताई गवळी. त्याच्यानंतर नीलमताई गोरे असतील, मीना कांबळी असतील, या तिघी तिघी महिला नेत्या म्हणून आल्यात. शिवसेनेत त्या शिवसेनेत कधीच नव्हत्या. पहिल्यांदा महिला सचिव बनवल्या गेल्या. आमदार डॉक्टर मनीषा कायंदे या पहिल्यांदा महिला सचिव झाल्या. तर महिलांना आणि महिला आघाडी म्हणून तिथे संबोधलं जायचं, परंतु या शिवसेनेत शिंदे साहेबांनी म्हणाले नाही, जर युवा सेना आहे तर महिला सेना का असू नये, म्हणून महिलांना एक इक्वल बरोबरीचं त्यांनी ठेवलं, महिला सेना म्हणून संबोधलं गेलं. तिथे शाखा प्रमुखांना शाखा संघटक म्हटलं जातं. महिला पुरुष शाखा प्रमुख आणि महिला शाखा संघटक, महिलांना कधीही बरोबरीचं स्थान देण्यात आलं नाही. परंतु शिंदे साहेबांनी इथे मात्र महिलांना महिला शाखा प्रमुख म्हणून नाव दिलं, महिला विभाग प्रमुख म्हणून नाव दिलं. म्हणजे जिथे जिथे महिलांना डावललं जात होतं तिथे तिथे महिलांना बरोबरीचा न्याय देण्याचा प्रयत्न केला. कारण आत्तापर्यंत गेले साठ वर्ष त्या शिवसेनेत कधीच कुणाला हे सुचलं नाही. मला वाटतं शिंदे साहेब हे एक खूप द्रष्टे नेते आहेत. त्यांनी सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा जर कुठलं काम केलं असेल तर महिलांना पंख दिले. महिलांना एस टीमधून पन्नास टक्के त्यांनी जी सवलत दिली, ज्यामुळे महिला गावोगावी फिरू लागल्या. कारण आत्तापर्यंत पैशाचं कारण दाखवून महिलांना घरात ठेवलं जात होतं की नाही नाही बाबा कमी पैसे आहेत, तू यंदा यावेळेला नाही आलीस तरी चालेल. आता उलटं होऊ लागलेत, महिला सांगतात नवऱ्याला तू गरीब बस, मी पन्नास टक्क्यामध्ये फिरून येते. तर मला वाटतं हे आत्तापर्यंत कुणालाच का बरं सुचलं नाही. हे पहिलं शिंदे साहेबांना नुसतं सुचलं नाही तर त्यांनी ते केलं. त्याच्यानंतर महत्त्वाची शिंदे साहेबांची मला योजना वाटते ती म्हणजे लेक लाडकी. लेक लाडकी ही योजना अशी आहे की मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र सरकार पैसे टाकणार आहेत पाच हजार रुपये, आणि ती मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर तिच्या अकाउंटमध्ये जवळजवळ एक लाख एक हजार रुपये असणार आहे. याचा अर्थ त्या महिलेला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, शिकण्यासाठी, की पैसे नाहीत म्हणून तिचं शिक्षण थांबलंय असं असू नये म्हणून या लेक लाडकीला अठरा वर्षाच्या मुलीचं एक लखपती झालेली असेल ती. मला वाटतं हे कोण करतं? ह्यांनी काय राजकारण, ह्याच्यात राजकारण तर नक्कीच नाही आहे आणि इलेक्शन समोर ठेवून केलेली कामंसुद्धा नाही आहेत. तर महिलांना एक कुठेतरी समानतेचा दर्जा देण्यासाठी हे शिंदे साहेबांनी केले. त्यानंतर तिसरी मला महत्त्वाची महिलांसाठी जे काम केले ते महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे महिलांना पदवीपर्यंतचं शिक्षण हे मोफत केले महाराष्ट्र सरकारने.
आत्तापर्यंत दहावी किंवा बारावीपर्यंत महिला मोफत शिकत होत्या, परंतु यापुढे मात्र पदवीपर्यंतचं शिक्षण हे महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी मोफत केले. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा महिलांना यंत्रसामुग्री देण्यासाठी स सामुग्री देऊन त्यांना सक्षम करण्याच्या योजना असतील, ह्या सर्व योजना नुसत्या योजना कागदावर राहिलेल्या नाही आहेत, तर त्या प्रत्यक्षात उत उतरण्यासाठी महिलांसाठी एक स्वतंत्र कक्ष काम करतो आहे. तर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सतत महिलांना न्याय द्यायचा, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा उभं राहण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत आणि असे अशी व्यक्ती शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून कार्यरत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. पहिल्यांदा तर आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मी माझ्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा देईन. मी सांगेन की फक्त महिला दिन हा एकच दिवस नाही आहे, तर तीनशे पासष्ट दिवस महिलांनो तुमचे आहेत. तुम्ही स्वप्न बघा स्वत आणि ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. मी माझ्या मैत्रिणींना एवढंच सांगेन, कुठल्याही क्षेत्रात असा गगनभरारी मारण्याचा एक स्वतःच्या पक्षा स्वतःच्या पंखांमध्ये बळ ठेवा आणि तत्व स्वतःची नेहमी सांभाळा, जपा ती तत्व. रात्री झोपताना जेव्हा तुम्ही आरशात बघाल तेव्हा स्वतःच्या नजरेमध्ये नजर देऊन तुम्हाला बघता आलं पाहिजे, एवढे प्रामाणिक राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा, ज्या जनतेसाठी काम करत असाल त्यांच्याशी प्रामाणिक राहा. आणि shivsena पक्षामध्ये तुमच्यासारख्या महिला जर काम करू इच्छित असतील तर आम्ही तुमचं नक्कीच स्वागत करतो. आणि आज तुम्ही एवढ्या शांतपणे माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. महाराष्ट्राचं भविष्य एकनाथ या चॅनेलतर्फे मी माझ्या सर्व भगिनींना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.